आज भूमी खूप आनंदात होती, कारण आज तिच्या सासू आणि सासऱ्यांच्या लग्नाचा वाढदिवस होता आणि तिने त्यांना सरप्राईज देऊन गिफ्ट देऊन वाढदिवस साजरा केला. खूप आनंदी होती ती आज. खूप मनापासून ती करत होती तिच्या सासू सासऱ्यांचं. एक सून म्हणून सगळी कर्तव्य ती व्यवस्थित पार पाडत होती. अरे वा आई, कानातले खूपच सुंदर आहेत. कधी घेतलेस? संजनाने आपली आई कांताच्या कानातील झुमक्यांकडे पाहत विचारले. अगं संजना, काल आमच्या लग्नाचा वाढदिवस होता तेव्हा सूनबाई भूमीने मला हे झुमके आणि तुझ्या वडिलांना घड्याळ दिले. तिने हे सर्व कधी खरेदी केले ते समजलेच नाही बघ, कांताने सांगितले. डोळे विस्फारत संजना म्हणाली, वहिनीने दिले? अरे वा. त्यानंतर उसासा टाकत म्हणाली, मला तर तिने कधी असे काही घेऊन दिले नाही. सासू सासऱ्यांना मस्का मारत आहे, भरपूर मस्का लाव म्हणावं. तिचे लक्ष कानातल्यांकडेच होते. ती म्हणाली, कोणी का दिले असेना, पण आई मला तुझे झुमके खूपच आवडले. आवडले असतील तर तुला घेऊन टाक बाळा, त्यात काय मोठे, असे म्हणत कांताने लगेच कानातून झुमके काढून संजनाला दिले. आपण दिलेले झुमके सासूने तिच्या मुलीला देऊन टाकले हे समजल्यावर भूमीला काय वाटेल याचा विचार कांताने एकदाही केला नाही. कांताने झुमके देताच संजनाने लगेच ते स्वतःच्या कानात घातले. त्यानंतर नाटकी चेहरा करीत म्हणाली, तुला मनापासून द्यायचे नसतील तर हे झुमके परत घे आई, नाहीतर मागहून घरातले खास करून बाबा म्हणतील की जेव्हा कधी संजना येते तेव्हा काही ना काही घेऊन जातेच. असे काय बोलतेस बाळा, कोण कशाला काय म्हणेल? आणि तुझा या घरावर हक्क नाही का? तुला आवडले असतील तर तुझ्याकडेच ठेव. तू घातलेस किंवा मी घातले त्यात काय मोठे? माझ्यासाठी दोन्ही गोष्टी सारख्याच आहेत. खरंच आई? अरे वा, तू किती चांगली आहेस, असे म्हणत संजनाने आईला मिठी मारली. नेहमी ती अशीच वागायची. जे आवडायचे ते स्वतःकडे ठेवायची. ती वस्तू समोरच्यासाठी किती मोलाची आहे याचा ती साधा विचारही करत नसे. खूप प्रेमाने आणि पै पै जोडून भूमीने आपल्या सासूसाठी ते झुमके विकत घेतले होते. पण कांताने कसलाच विचार न करता ते मुलीला दिले. ती सांगू शकत होती की हे झुमके तुझ्या वहिनीने खूपच प्रेमाने मला विकत घेऊन दिले आहेत, त्यामुळे मी तुला असेच दुसरे घेऊन देईन. पण मुलीसमोर सुनेच्या भावनांची कदर कांताने कधी केलीच नाही. आई बघ, मला हे झुमके कसे दिसतात? चांगले दिसतात ना? सांग ना आई, आरशात स्वतःला न्याहाळत संजनाने विचारले. पण आई, माझी एक तक्रार आहे. आता आणखी कसली तक्रार आहे? कांताने विचारले. मला नाही, तुझ्या जावयाची तक्रार आहे. तुम्ही ब्रेसलेट देणार असे सांगितले होते त्यांना, पण अजूनही घेऊन दिले नाही. अरे हो, आठवले.
कांता समजावत म्हणाली, बाळा, सध्या पैशांची चणचण आहे. तुला माहीतच आहे की तुझ्या वडिलांना खूपच कमी पेन्शन मिळते. भूमी आणि समीरच्या पगारावरच घरखर्च चालतो. हे सर्व मला सांगू नकोस आई. तू आणि तुझा जावई मिळून काय ते बघून घ्या. मला मध्ये घेऊ नका. झुमके आपल्या पर्समध्ये टाकत संजनाने सांगितले आणि ती निघून गेली. सुनेने दिलेले झुमके तू संजनाला the less? कांताच्या कानात झुमके नाहीत हे पाहून आप्पांनी विचारले. त्यांच्या लक्षात आले होते की संजना आली होती आणि तीच झुमके घेऊन गेली. हा, हो, तिला आवडले म्हणून देऊन टाकले, काहीसे कचरत कांताने सांगितले आणि ती तेथून जाऊ लागली. कारण तिला माहीत होते हे एक हे ऐकून आप्पा गप्प बसणार नाहीत. काय म्हणालीस तू? तिला आवडले? आपल्या घरातली अशी कोणती वस्तू आहे जी तिला आवडत नाही? दे उत्तर. जेव्हा कधी येते तेव्हा काही ना काही घेऊन जातेच. जराही लाज वाटत नाही का तिला? त्या दिवशी आली होती तेव्हा सुनेची साडी जी तिला तिच्या मैत्रिणीने दिली होती ती घेऊन गेली. कोणी काही बोलत नाही याचा अर्थ असा होत नाही की ती मनाला वाटेल तशी वागेल. प्रचंड रागावलेले आप्पा तावातावाने बोलत होते. आपल्या पतीच्या अशा बोलण्याने नाराज झालेली कांता म्हणाली, अशी तुमची कोणती संपत्ती घेऊन गेली होती ज्यामुळे तुम्ही तिला इतके बोलत आहात? फक्त झुमकेच तर घेऊन गेली ना, त्यात काय मोठे? संजना तुम्हाला पहिल्यापासून आवडतच नाही. परंतु आज आप्पा यांच्या रागाचा पारा चांगलाच चढला होता. त्यामुळे ते संतापत म्हणाले, तुझी संपत्ती देऊ नकोस असे तुला कोणी सांगितले आहे का? जे द्यायचे आहे ते सर्व देऊन टाक. पण कोणीतरी प्रेमाने दिलेली भेटवस्तू अशी दुसऱ्याला देऊन टाकणे योग्य आहे का? जर सूनबाई अशी वागली असती तर तुला कसे वाटले असते? किती प्रेमाने तिने झुम तुझ्यासाठी झुमके आणले होते आणि तू ते कुणा दुसऱ्याला देऊन टाकताना क्षणभरही विचार केला नाहीस. सारखे कुणा दुसऱ्याला असे का म्हणत आहात? अहो, मुलगी आहे ती आपली. आणि मी माझ्या मुलीला एकदा काही दिले म्हणजे कायमचे देऊन टाकले, समजले? मोठे आले सुनेचे चमचे. हं, तोंड वाकडे करीत कांता म्हणाली, अगं तुझी मुलगी तुझ्या ममतेचा गैरफायदा घेत आहे, आणखी काही नाही. काय कमी आहे तिला? आपल्या मुलगा सुनेपेक्षा जास्त कमवतात ते दोघे पती पत्नी. तरी कधी वाटले तिला की आपल्या आईवडिलांसाठी किमान दोन रुपयाचे काहीतरी घेऊन जाऊया? कधीच नाही. आपले सोडून दे ग, तिने तिच्या भाचीसाठी आजपर्यंत कधी एखादे खेळणे तरी खरेदी करून आणले आहे का?
कधीच नाही. तिला फक्त घेता येते. मला दिसत नाही का? सर्व पाहतोय मी. तू मुलगी सुनेत किती भेदभाव करतेस ते. सुनेचे प्रेम तुला बेगडे वाटते आणि मुलाचे मुलीचे नाटक म्हणजे प्रेम वाटते. असे डोळे विस्फारून पाहू नकोस माझ्याकडे, समजलेस? समजेलच तुलाही कधीतरी, बघच तू. खरंच कसे वडील आहात तुम्ही, मुलीच्या सुखालाही नजर लावता. माहीत नाही संजनाने तुमचे काय बिघडवले आहे ज्यामुळे ती नेहमीच तुमच्या डोळ्यात खुपते. रडलेल्या स्वरात कांता म्हणाली. ए कमी अकलेच्या बाई, संजना माझ्या डोळ्यात खुपत नाही. उलट काही केल्यास सूनबाई भूमी तुला आवडत नाही. संपूर्ण दिवस घरात बसून आराम करीत असतेस, ऑर्डर देत असते राहतेस. तुला कधी असे वाटत नाही की सुनेला कामात मदत करावी? आणि तुझी मुलगी, ती तर येथे आल्यावर हातपाय हलवायचेही विसरून जाते. सर्व काही करते भूमी या घरासाठी. बाहेर जाऊन कमावते आणि घरही चांगल्या पद्धतीने सांभाळते. तरीही तुझी तिच्याबद्दल काही ना काही तक्रार असतेच. तू मुलगी सुनेत इतका भेदभाव का करतेस? कमावून आणते आणि घर सांभाळते म्हणजे उपकार करत नाही आपल्यावर. घर तिचे आहे, मग सांभाळणार कोण? नाराजीच्या स्वरात कांता म्हणाली. अच्छा, म्हणजे घर फक्त तिचे आहे, तुझे नाही. मुलगी कधीही आली की तिच्या पाहुणचारात काही कमी पडू देत नाहीस. पण तुला कधी असे वाटत नाही की कामावरून थकून आलेल्या सुनेला किमान एक ग्लास पाणी देऊया? फक्त टोमणे मारता येतात तुला. अगं सूनच नाही तर तिच्या मैत्रिणीही खटकतात तुला. कधीही आल्या तरी त्यांना काहीतरी वाईट बोलतेस. तुला असे वाटते की त्या तुझ्या आणि तुझ्या मुलीविरोधात भूमीचे कान कुलुषित तर करणार नाहीत ना? म्हणून त्यांना बघून घेत नाहीस. जाऊ दे, मी कोणत्या दगडासमोर डोके फोडत आहे. तुझ्याशी बोलणेही कठीण आहे. असे म्हणत आप्पा आपले पाय आपटत तेथून निघून गेले. पण खरंच बोलत होते आप्पा. या घरासाठी भूमी खूप काही करत होती. तरीही कांताची तिच्या विरोधात तक्रार असायचीच. नातेवाईक असोत किंवा शेजारी, सर्वांना ती हेच सांगायची, सुनेच्या राज्यात राहायचे म्हणजे तोंड बंद करून जगावे लागणार, नाहीतर मुलगा सून आम्हाला कधी वृद्धाश्रमात पाठवतील हे समजणार नाही.
जमाना बदलला आहे. आता सुनेला नाही तर सासूला घाबरून राहावे लागते. कांताचे हे बोलणे ऐकून भूमी मान खाली घालून घालत असे, पण कधी उलटून बोलत नसे. मात्र तिच्या डोळ्यातून वाहणारे अश्रू तिच्या मनाला होणाऱ्या वेदनांचे साक्षीदार. भूमीने या घरात पाऊल टाकताच कांताला स्वतःची आई मानले होते. कांता मात्र अजूनही तिला दुसऱ्याच्या घरची मुलगी असेच समजत असे. भूमीने कांतासाठी काही केले तरी कांताला ते नाटकी वाटायचे आणि आई तुझी तब्येत तर बरी आहे ना, असे संजनाने एकदा जरी विचारले तरी कांताचा आनंद गगनात मावेनासा व्हायचा. त्या दिवशी भूमी केवळ एवढेच म्हणाली होती की आई, जास्त चहा तुमच्या आरोग्यासाठी चांगला नाही. शिवाय डॉक्टरांनीही तुम्हाला चहा पिऊ नका असे सांगितले आहे.
हॉर्लिक्स घेऊन आले आहे मी. तुम्ही दुधासोबत हे प्या. असे म्हणत तिने कांतासमोर ग्लास ठेवले. कांताने तिचा हात झटकत ते तिच्या हातातून काढून घेतले व टेबलावर आपटत म्हणाली, तू मला डॉक्टरांच्या नावाने सल्ले देऊ नकोस. जे मागितले आहे तेच दे. नंतर पुटपुटत म्हणाली, मोठी आली मला शिकविणारी. चांगले बनण्याचे नाटक हिच्याकडून शिका. भूमीची प्रत्येक गोष्ट तिला बेगडी आणि नाटकी वाटत असे. समीर ऑफिसच्या कामासाठी शहराबाहेर गेला होता. भूमीही आपल्या चुलत भावाच्या लग्नाला गेली होती. पण मनातल्या मनात तिला अशी भीती वाटत होती की सासू असे सासू तसे सासऱ्यांना एकटे सोडून आले आहे, त्यांची तब्येत तर बिघडणार नाही ना? हाच विचार करून तिने लग्नाला येण्यापूर्वीच संजनाला दोघांकडे लक्ष ठेवण्यास व दिवसातून कमीत कमी एकदा येऊन त्यांना बघून जा असे सांगितले होते. हे ऐकून संजना रागवत म्हणाली होती की, वहिनी, तू सांगितले नसतेस तरी मी माझ्या आईवडिलांची काळजी घेतली असती. तुला काय वाटते, तू एकटीच आहेस का त्यांची काळजी घेणारी? अगं मुलगी आहे मी त्यांची, सून नाही, समजले का? संजनाच्या अशा बोलण्यामुळे भूमी खूपच दुखावली होती. तरीही गप्प बसली. मात्र भूमी गेल्यानंतर संजना एकदाही माहेरी आली नाही, कारण आल्यावर तिला काम करावे लागले असते. कधी कधी फोन करून विचारपूस करायची आणि सोबतच वेळ नसल्यामुळे भेटायला येऊ शकत नाही, पण वेळ मिळालाच नक्की येईन असे खोटेच सांगायची. कांता विचार करायची, आपल्या मुलीकडे खरंच वेळ नसेल, नाहीतर भेटायला नक्की आली असती. एक रात्री अचानक आप्पा आप्पांची तब्येत खूपच बिघडली. कांता इतकी घाबरली की काय करावे तिला काहीच सुचत नव्हते. तिने समीरला फोन लावला, पण त्याचा फोन नेटवर्क क्षेत्राच्या बाहेर होता. त्यानंतर तिने मुलगी संजनाला फोन लावला. बेल वाजत होती, पण कोणी फोन उचलत नव्हते. जावलाही जावयालाही फोन लावला, पण त्यानेही उचलला नाही. कांताने संजनाला व तिच्या नवऱ्याला अनेकदा फोन लावला, पण कुणीही फोन उचलला नाही. कदाचित ते झोपले असतील, म्हणूनच फोनची रिंग त्यांनी ऐक ऐकू आली नसेल, कांताला वाटले. अखेर नाईलाजाने तिने भूमीलाच फोन लावला. एवढ्या रात्री आईचा फोन आलेला पाहून भूमी घाबरली. कांता काही बोलण्याआधीच भूमीने घाबरत विचारले, आई, काय झाले? बाबा ठीक आहेत ना? कांताच्या हुंदक्यांचा आवाज ऐकताच ती समजून गेली की नक्कीच काहीतरी घडले आहे. तिने काळजीने विचारले, आई, तुम्ही रडत का आहात? सांगा ना आई, काय झाले? त्यानंतर सासऱ्यांबाबत समजताच ती म्हणाली, आई, तुम्ही घाबरू नका. बाबांना काहीही होणार नाही. मी काहीतरी करते. असे म्हणत तिने फोन ठेवला आणि लगेचच तिची मैत्रीण सईला फोन लावला. घडलेला प्रकार सांगितला. बाबांना तातडीने रुग्णालयात घेऊन जा अशी सईला विनंती केली.
भूमीच्या ज्या मैत्रिणीकडे कांताला पाहायलाही आवडत नव्हते, आज तिच्यामुळेच आप्पा यांचा जीव वाचला होता. डॉक्टरांचे म्हणणे होते की मेजर अटॅक होता. रुग्णाला घेऊन येण्यास जरा जरी उशीर झाला असता तर जीव वाचवणे अवघड होते. तोपर्यंत भूमी आणि समर समीरही रुग्णालयात पोहोचले. त्यानंतर काही वेळाने संजनाही आपल्या पती व मुलासोबत तेथे आली. मुलगा सुनेला पाहून जोरजोरात हुंदके देत रडतच कांता म्हणाली, आज सई नसती तर कदाचित तुमचे बाबा जिवंत नसते. भूमीचेही अश्रू थांबत नव्हते. सासऱ्यांना काही झाले असते तर ती स्वतःला कधीच माफ करू शकली नसती. सासूला मिठी मारत ती म्हणाली, रडू नका, आता सर्व ठीक होईल. सईचे तिने मनापासून आभार मानले, कारण तिच्यामुळेच सासऱ्यांचा जीव वाचला होता. दुसरीकडे आपल्या आईला वहिनीच्या गळ्यात पडून रडताना पाहून संजनाही रडण्याचे नाटक करीत म्हणाली, आई, अगं बाबांना काही झाले असते तर माझाही जीव गेला असता. किती दुर्दैवी आहे मी, जिला तुझा फोन आला हे समजू शकले नाही. सकाळी तुझे मिस कॉल पाहिले आणि त्यानंतर तुला फोन लावला तेव्हा कुठे मला सर्व काही समजले, नाहीतर इथे मला कोण सांग काही सांगितले नसते. भूमीकडे रागाने बघत संजना म्हणाली. भूमी कांताच्या जवळ गेलेली तिला आवडत नव्हते. ती कांताची समजूत काढतच होती तोच तिचा सात वर्षाचा मुलगा निमेश म्हणाला, आई तू खोटे का बोलतेस? आजी, आई खोटे बोलत आहे. तुझा फोन आला तेव्हा आम्ही टी व्ही टी व्हीवर चित्रपट पाहत होतो. तुझा फोन पाहून आई म्हणाली होती की माहीत नाही एवढ्या रात्री कोण मेले जे माझी आई मला त्रास देत आहे. पप्पा तिला म्हणाले फोन घे, कदाचित एखादी मोठी अडचण आली असेल. तरीही तिने फोन घेतला नाही आणि त्यांनाही घेऊ दिला नाही. ती आरामात चित्रपट बघत राहिली. निमेशचे बोलणे ऐकून सर्वांनाच आश्चर्य वाटले. संजनाला तर तोंड वर करून पाहणेही अवघड झाले. कांता कधी आपल्या नातवाकडे तर कधी मुलीकडे एकटक बघत होती. सत्य बाहेर येताच संजनाला ओशाळल्यासारखे झाले. तिला चांगला धक्का बसला होता. त्यामुळे आपल्या मुलाला मारत म्हणाली, वेडा कुठला, काहीही बडबडत असतो. त्यानंतर उसने अवसान आणत तिने म्हण सांगितले, आई अगं दुसऱ्याचाच कोणाचा तरी फोन होता तो, त्यामुळे मी तसे म्हणाले होते. त्यानंतर समजूत काढत म्हणाली, बघ ना आई, काहीही बोलतो हा, त्याला काही कळत नाही, लहान आहे ना तो. आपण जे काही ऐकले ते खरे आहे यावर कांताचा अजूनही विश्वास बसत नव्हता. म्हणाली, याचा अर्थ तू त्यावेळी जागी होतीस आणि तुझा फोनही तुझ्या जवळच होता. इतक्या रात्री तसेच काही महत्त्वाचे कारण असेल म्हणूनच तुझी आई तुला फोन करीत असेल असा तू एकदाही विचार केला नाहीस का?
चांगली परतफेड केलीस तू माझ्या प्रेमाची आणि विश्वासाची. सई नसती तर आज मी माझ्या सौ सौभाग्याला मुकले असते. ज्या सुनेचे प्रेम मला बेगडी, बनावटी वाटत होते ते आज मला समजले. तुझ्या मुलाने खरे सांगितले नसते तर मी यापुढे खोट्या भ्रमातच जगत राहिले असते. आपल्या हातून सोन्याचे अंडे देणारी कोंबडी निसटून चालली आहे हे पाहून संजना उगाचच काकुळतीला येत म्हणाली, नाही आई, तू गैरसमज करून घेत आहेस. गैरसमज झाला होता बाळा, पण आता माझ्या डोळ्यावरची आंधळ्या प्रेमाची पट्टी उघडली आहे. तुझे बाबा बरोबर सांगायचे की तू माझ्या ममतेचा गैरफायदा घेत आहेस. तुझ्या मनात माझ्यासाठी थोडेसेही प्रेम नाही. असे म्हणून तिच्याकडे पाठ फिरवत तिने भूमीला सांगितले, चल सूनबाई, बघून येऊया तुझ्या बाबांना काही हवे तर नसेल ना? संजना सतत आई आई अशा हाका मारत होती, पण कांताने एकदाही मागे वळून पाहिले नाही, कारण तिचा भ्रम निराश झाला होता. आपल्या घरी सून बनून आलेली मुलगी कोणाच्या तरी घरची लाडकी लेक आहे हे विसरू नका. तिला पण तेवढेच प्रेम द्या जे आपल्या मुलीला देतो.